नमस्कार, मी Ram Shinde, K S K social नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे सामाजिक आणि समाजहिताच्या उपक्रमाची. कोयना विभाग एकशे पाच गाव समाजामध्ये नेहमी वेगवेगळ्या विषयावर काम करत समाज बांधव यांचा सलोखा निर्माण करून समाजातील तरुण मुलामुलींना त्यांच्या कार्यक्षेत्रात व्यासपीठ निर्माण करून देणारी सामाजिक संस्था म्हणजे कोयना सोळशी कांदाटी सामाजिक विकास संस्था अर्थात के एस के विभागातील तरुण मुलांना त्यांची कला सादर करता यावी आणि आपल्या मराठी परंपरा जतन करत सणांची, देवी देवतांची तरुण पिढीला माहिती व्हावी या उद्देशाने संस्थेच्या वतीने सह्याद्री जल्लोष या सांस्कृतिक कार्यक्रमाचे भले मोठे आयोजन केले जाते. वाढती महागाई आणि बेरोजगारी लक्षात घेता सर्वसामान्य कुटुंबाचा विचार करून त्यांना आधार देत त्यांचे त्यांच्या मुलामुलींचे संसार सुखाचे व्हावे, आर्थिक घडी व्यवस्थित बसावी व येणाऱ्या पिढीला आदर्श निर्माण व्हावा या उद्देशाने जुन्या रूढी परंपरा खर्चाच्या सर्व बाजू मोडीत काढत या संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष श्री दीपक दादा शिंदे यांच्या नेतृत्वात समस्त पदाधिकारी यांच्या मेहनतीने व समाज बांधव यांच्या आशीर्वादाने भव्य दिव्य सामुदायिक विवाह सोहळा याचे देखील आयोजन करत एक वेगळा आदर्श समाजासमोर आणि धनवान श्रीमंत यांच्यासमोर ठेवण्याचे परोपकारी कार्य ही मंडळी करत असते. असाच एक शाही सामुदायिक विवाह सोहळा या संस्थेच्या वतीने रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई कोपरखैरणे या ठिकाणी शेतकरी समाज हॉल या ठिकाणी आयोजित केला असून सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक आणि उद्योग क्षेत्रातील समस्त मान्यवर मंडळी आणि समाज बांधव यांनी उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी व नववधूवरास आपले शुभाशीर्वाद द्यावे असे कोयना सोळशी कांदाटी सामाजिक विकास संस्थेच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात आले आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधरं.
ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.